नमस्कार, मी अश्विनी. अश्विनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. इथे मी 250 ग्रॅम हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे किंवा कुठल्याही एका भांड्याने आपण मोजून घेऊ शकतो. कुकरमध्ये 1 लिटर पाणी उकळून घेतलं. आता त्यामध्ये टाकते हरभऱ्याची डाळ आणि कुकरचं झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या करून घेणार आहे. डाळ आपल्याला मऊ शिजून घ्यायची आहे. शिट्ट्या झाल्या, आता झाकण काढते. आता डाळ चेक करते, शिजली का? व्यवस्थित डाळ शिजलेली आहे. आता मी डाळ चाळणीत ओतली आणि त्याखाली एक भांडं ठेवलं होतं, जेणेकरून ते पाणी मी सार करण्यासाठी वापरणार. आता कढई गरम करून त्यामध्ये टाकते डाळ. आता ज्या भांड्याने मी डाळ मोजून घेतली तेच पाऊण भांडं मी गूळ घालते, म्हणजे मोदकाला व्यवस्थित गोडवा येणार. जर गोड जास्त आवडत असेल तर आपण अजून थोडासा गूळ घालू शकतो, पण हे अगदी व्यवस्थित प्रमाणे डाळ आणि गूळ आपल्याला परतत राहायचे. पहिले गुळाचं पाणी होतं आणि ते डाळीमध्ये आटेपर्यंत आपल्याला हे परतत राहायचे. यामध्ये मी 1 चमचा विलायची पावडर आणि थोडीशी जायफळ पावडर पण घातली. आता याचा गोळा होईपर्यंत आपल्याला परतत राहायचे, जेणेकरून पुरण पातळ होणार नाही. आता पुरणाचा अजून गोडवा वाढण्यासाठी यामध्ये घालते मी थोडंसं मीठ. एवढं घट्ट मी करून घेतलेलं आहे. आता या पुरणाची आपण पुरणपोळी पण करू शकतो आणि puranache Modak पण. हे मी आता चाळणीने बारीक करून घेते. चाळणी नसेल तर आपण मिक्सरला पण थोडं थोडं घालून बारीक करू शकतो. आता मी पहिले पीठ मळून ठेवलेलं आहे, त्यामध्ये मीठ, तेल आणि पाणी घालून गव्हाचं पीठ मळलं. मोदक करण्यासाठी आपल्याला घट्ट पीठ मळून घ्यायचे आणि पुरणपोळी करण्यासाठी जरासं सैल. इथे आपण बघू शकता छान पुरण तयार झालं. आता मी मोदक करण्यासाठी छोटासा गोळा घेते. त्याला आपण पीठ पण लावू शकतो किंवा तेल पण. मी पीठ लावते आणि त्याची पहिले गोल गोल फिरून वाटी तयार करून घेते. यामध्ये भरण्यासाठी पुरणाचा गोळा घेते. पुरण आपल्याला बऱ्यापैकीच भरायचे, जेणेकरून मोदक छान लागणार. आता कळ्या पाडून घेते. कळ्या पाडताना आपल्याला खालपर्यंत दाब द्यायचा आहे, जेणेकरून कळ्या सुबक आणि सुंदर दिसणार. खालपासून आपल्याला अलगद दाबत वरपर्यंत जायचं, जेणेकरून कळ्या तुटणार नाही. चाळणीला तेल लावून सगळे मोदक त्यामध्ये ठेवते. गॅसवर मी पातेल्यात पहिलेच पाणी उकळायला ठेवलं, त्यावर चाळणी ठेवून 10 ते 15 मिनटं हे आपल्याला उकडून घ्यायचे. त्यावर आता झाकण ठेवते. 15 मिनटं झाले. आता मोदक उकडले की नाही हे कसं ओळखायचं? मी आता सुरीने मोदक वर करून बघते. चाळणीपासून मोदक सुटला की उकडला. मोदक व्यवस्थित चाळणीला सोडतो. मी आता काढून घेते.
आता मस्त साजूक तूप आणि पुरणाचे उकडीचे मोदक आणि त्यावर घालते मस्त साजूक तूप. साजूक तुपाने ह्या मोदकाची दुप्पट चव वाढणार. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.